नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका शाखा सिंदेवाही जिल्हा चंद्रपूरच्या वतीने संघाचे विदर्भ अध्यक्ष तथा दैनिक विदर्भ मतदारसंघाचे पत्रकार नयन मोंढे तसेच nashik येथे झालेल्या पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध करण्यात आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भ अध्यक्ष तथा दैनिक विदर्भ मतदारसंघाचे पत्रकार नयन मोंढे यांनी 14 ऑक्टोबर रोजी पंचशील नगरात बाल गुन्हेगाराचा धुमाकूळ ही बातमी आपल्या वृत्तपत्रात प्रकाशित केल्यामुळे त्यांच्या घरावर मटका चालक बाबू शेंडे यांनी रात्रीच्या दरम्यान घरामध्ये घुसून सुतळी बॉम्ब फेकला व जीवे मारण्याची धमकी देऊन अश्लील शिवीगाळ केली आहे. मटका चालक बाबू शेंडे या समाजकंटक गुंडावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, यामुळे अशा घटना घडू नये व पत्रकारांचे संरक्षण व्हावे यासाठी कडक कारवाई करिता निवेदन देण्यात आले असून या घटनेचा सिंदेवाही महाराष्ट्रात राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका शाखा सिंदेवाहीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत आहे. संदीप पानबंद तहसीलदार, तहसीलदार कार्यालय सिंदेवाही यांच्या मार्फतीने माननीय नामदार devendrafadanvis साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका शाखा सिंदेवाहीचे अध्यक्ष वहाब अली सय्यद, पत्रकार संघाचे सचिव सचिन रामटेके, ॲडव्होकेट नंदकुमार गरडांगटे, अरविंद सीडाम, विजय बलगेवार, अरविंद खोब्रागडे, NV Syed आदी उपस्थित होते. एस मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी वहाब अली सय्यद, चंद्रपूर.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.